निरोगी राहण्यासाठी दिनचर्येत थोडासा वेळ आपण आपल्या शरीरासाठी देणे गरजेचे आहे. नियमित व्यायाम आणि योगासने, प्राणायाम यांचा आरोग्यावर चांगला परिणाम होतो. याकरिता प्रत्येकाने योगासने करावे असे आवाहन सरपंच नरेंद्रकुमार चौरागडे यांनी दिनांक एकवीस जून रोजी ग्रामपंचायत मोहाडी आणि जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा मोहाडी यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा परिषद शाळेत योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात मार्गदर्शन करताना सरपंच चौरागडे हे बोलत होते. यावेळी उपसरपंच मोहनलाल पटले, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष खेमराज पटले, सदस्य भिवराज शेंडे, मुख्याध्यापक सी के बिसेन, सेवानिवृत्त मुख्याध्यापक ए के वंजारी आणि शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी योग शिक्षक खिलेश्वर बावणे यांनी योगासने आणि योगासनाचे फायदे विशद करून आणि स्वतः योगासने करून दाखविले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि संचालन टी पी डावकरे यांनी केले.